नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण पेपर पॅटर्न ठेवून सोप्या पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर मी अस्तर घेतलं आहे, अस्तर आपलं ऐंशी पॉईंट आहे आणि त्याच्यानंतर आपण जसं पेपर पॅटर्न कटिंग केली त्यानुसारच आपण परफेक्ट असं त्याच्यावर आखून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला कटिंग करायची. तर मी पिसावर कशा पद्धतीने ॲडजस्ट करते आणि कुठं कोणता पॅटर्न ठेवून मी ब्लाऊज हा पूर्ण कंप्लीट करते, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपल्याला काय होतं, ज्यावेळेस आपल्याला कमी पीस असतो त्यावेळेला आपल्याला हर एक याच्यामध्ये ॲडजस्ट करूनच आपल्याला पूर्ण कटिंग ही दाखवावी लागते. तर तुम्ही पूर्ण बघा. आता ज्यावेळेस मी पाठीचा भाग ठेवल्याच्या नंतर मग तिथं मी ॲडजस्ट कटोरी केली आणि त्याच्यानंतर मग आपण बाकीचे पेपर पॅटर्न ठेवू. आता ऐंशी पॉईंट हा आपल्याला छोटं माप जर असेल तर नक्कीच शंभर टक्के पुरून जातो कपडा. आता मी पेपरवर कटिंग केलेली अगोदर आणि ज्या वेळेला माझ्याकडे नव्वद किंवा एक मीटर कपडा असतो त्यावेळेला मग मी डायरेक्ट छोटं माप असू द्या किंवा मोठं माप असू द्या, डायरेक्ट पण मी कटिंग दाखवते. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ जाऊन बघा, खूप सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे कळण अशा हिशोबाने आपण ब्लाऊज कटिंग दाखवतोय. तर हा तीस साईजचा पेपर कटिंग होता आणि अशा पद्धतीने मी याची कटिंग केली. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आपला यूट्यूब चॅनल आहे ब्लाऊज फिनिशिंग आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट करा, त्याचं आपण लगेच रिप्लाय देऊ. आणि एका व्हिडिओला ताईंची कमेंट आलेली का अडोतीस चेस्टमध्ये त्यांना ब्लाऊज कटिंग पाहिजे. तर जे नवीन आहेत त्यांनी जुने व्हिडिओ पण पाहत राहा, कारण मी जुने व्हिडिओ पण बऱ्याचशा साईजचे टाकलेले आहेत अगोदर, तरी पण ज्यावेळेस मी कस्टमरचे कामं येतील त्यानुसार नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण मी सगळं काम कस्टमरच्या कामावर दाखवते. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, म्हणजे तुमच्या कटिंग परफेक्ट कशी केली पाहिजे ह्या गोष्टी लक्षात येऊन जातील. आता मी गळा याचा नंतर काढणार, जसं आपल्याला कस्टमरचा गळा लागतो तर त्यावेळेस मग मी जे डिझाईन असू द्या किंवा सिम्पल असू द्या, आपल्याला स्टिच करायच्या वेळेलाच मग मी गळ्याला आकार देते. तोपर्यंत आपण पूर्ण याची कटिंग करून घेतली. आता आपल्याला फक्त कटिंग राहिली ती फक्त बाहीची.
जोपर्यंत आपला ब्लाऊज शिवून होत नाही तोपर्यंत आपण जे अस्तर कटिंग केले ते आपल्याला टाकून द्यायचं नाही, कारण कुठं पण कपडा कमी जर पडला तर आपल्याला अस्तरला कामं येतो. आणि ज्यांना पेपर पॅटर्न लागत असेल तर नक्कीच कमेंट करा, आपण नक्कीच अवेलेबल करू त्यांच्यासाठी. फक्त साईज सांगा आणि कमेंट करा. जेवढं कमेंट करता तेवढं कमेंटचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. तर अगोदर मी एकसारखं आखून घेतले पूर्ण, खाली वर जर असेल तर एकसारखं आखून घ्या आणि कटिंग करा आणि नंतर मग आपण त्याची बाही टाकायची. आता जेवढी बाही असेल त्यानुसार आपण आखून घेतले. आता डिटेल बाहीचे कटिंग व्हिडिओ मी भरपूर सारे अपलोड केलेले आहे. हा जुना व्हिडिओ होता, लक्षात नव्हता राहिलेला कटिंग व्हिडिओ टाकायचा, तर आज मी याला एडिट करून टाकते. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि आपल्याकडं विदाऊट जरी अस्तर असेल तर काही हरकत नाही, तर आपण विदाऊट अस्तरवर आपण स्टिच कसं करतो त्याला महत्त्व आहे, कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेला व्यवस्थित त्याला दाब शिलाई देणं हे गरजेचं असतं आणि ब्लाऊज खूप सुंदर फिनिशिंगसोबत येऊन जातं. कारण आपण भरपूर सारे ब्लाऊज शिवलेले आहेत तर खूप छान असे येतात, असं काही नाही का बऱ्याच जणांना असं वाटतं का मग ज्यावेळेस आपण मॅचिंग अस्तर वापरत नाही त्यावेळेस प्रॉब्लेम येऊन जातो, तर तसं काहीच नाही, सगळं स्टिचिंगवर असते. तर आपली स्टिचिंग एकदम सुंदर आहे आणि कुठेही त्याच्यामध्ये कमी जास्त काहीच होत नाही. आता बंद बाजू मी जे मेन फॅब्रिक आहे ते आपल्याकडूनच ठेवले आणि थोडंफार जरी कडेचा कपडा राहिला तर आपण ज्यावेळेस जोडून घेतो त्यावेळेस आपण उरलेला कपडा पूर्ण कट करून टाकतो. तर अशा पद्धतीने मी अगोदर अस्तर पूर्ण कटिंग केले आणि नंतर मग आपण मेन फॅब्रिक कटिंग केले. कधी पण अस्तर कटिंग करताना आपली परफेक्ट कटिंग ही अस्तरवरच झाली पाहिजे आणि नंतर मग आपण मेन फॅब्रिकला थोडंसं जरी एक्स्ट्रा मार्जिन ठेवले तरी पण चालते, कारण आपण जोडल्याच्या नंतर उरलेला कपडा तर कटच करतो.
बारीक फुटणार
अशा पद्धतीने जवळजवळ आपला ब्लाऊज हा
लाल आता नवीन आताच ना आता
कंप्लीट होत आलाय. तर तुम्हाला जिथं ॲडजस्ट होईल त्यानुसार तुम्ही ब्लाऊज कटिंग हे करू शकतात.
हो.
आपण पाच ते सात मिनिटामध्ये ब्लाऊज कटिंग करतोय. आणि आपल्याकडं जर समजा आता माझ्याकडं हा तीस साईजचा आहे तर याच्यामध्ये एकोणतीस तीस साईज आपण कटिंग करू शकतो, काही हरकत नाही. आणि ह्याच मापानुसार एकदम परफेक्ट असा ब्लाऊज होऊन जातो, फक्त फिटिंगमध्ये थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल. अशाच पद्धतीने आपण जवळजवळ म्हणजे एक साईजचं जरी पेपर पॅटर्न असेल तर आपण एक दोन दोन तीन साईज आपण त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. फक्त आपल्याला टेक्निक लक्षात आली पाहिजे कुठं काय कमी करायचं आणि कुठं काय वाढवायचं आहे. तर जवळजवळ आपल्या ब्लाऊजची कटिंग ही जवळजवळ पूर्ण झाली. तुमचे जर काही कमेंट असतील तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपण जे काम दाखवते ते मी परत एकदा सांगते, कस्टमरच्या कामावरच दाखवते. आणि आपल्याला जर पेपर पॅटर्न लागत असेल तर ती पण कमेंट करा, कारण आपण पेपर पॅटर्न लवकरच चालू करणार आहोत. कारण भरपूर जणांच्या कमेंट पण असतात आणि ज्यावेळेस दुकानात येते चौकशी भरपूर सारी होती, तर आपण फक्त पेपर पॅटर्न पण हर एक साईजचे करून ठेवणार आहे. तर ज्याला ज्याला लागतात फक्त साईज सांगा आणि कमेंट करा, कमेंटवर आपण नक्की उत्तर देऊ. तर आपण पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला माझी कटिंग कशी वाटली आणि आपण सविस्तर हर एक व्हिडिओमध्ये माहिती सांगतोय ती कशी वाटली नक्कीच कमेंट करा.